ओम काली महालक्ष्मी आई रांदुबाई देवे नमः. सर्व मंगल मंगल शिवे.
श्री स्वामी समर्थ देवस्थान अक्कलकोट या ठिकाणी निघत असताना खरं तर श्री स्वामी समर्थांची आरती झाल्याच्या नंतर आमच्या गा गावचं ग्रामदैवत आई रांदुबाई देवीची आरती आज सकाळी मला या ठिकाणी भेटली आणि देवीचं दर्शन घेऊन मी पुढच्या प्र- प्रवासाला मार्ग मार्गस्थ होत आहे. आई रांदुबाई मातेचा
काढू का?
विठ्ठलाचं दर्शन घेऊन आता आम्ही चाललेलो आहोत पुढील प्रवासासाठी.
बरोबर. आ, आपण या ठिकाणी अक्कलकोटचा दौरा करत असताना, पायी दौरा करत असताना या ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतलं, आई रांदुबाईचं दर्शन घेतलं, या ठिकाणी विठुरायाचं दर्शन घेतलं, दत्त महाराजांचं दर्शन घेतलं, महादेवाचं दर्शन घेतलं आणि या ठिकाणी बजरंगबलीचं दर्शन घेऊन अखेर आपल्या गावामध्ये श्री खंडेरायाची फार मोठी अशी मूर्ती या ठिकाणी आहे आणि खंडेरायाचं दर्शन घेऊन या ठिकाणी मी आता पुढच्या प्रवासासाठी मार्गस्थ होत आहे. या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आपल्या रांदेगावचे विद्यमान सरपंच आदरणीय श्री संतोष भाऊ काटे, त्याचप्रमाणे भारताचे निवृत्त सैनिक या ठिकाणी साईनाथदादा Zinjad या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. मी त्यांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. श्री स्वामी समर्थ.
खंडोबारायाचं दर्शन घेऊन आता आम्ही निघालेलो आहे पुढच्या प्रवासासाठी. तर.
त्या संदर्भात भविष्यामध्ये आणखी वाटचाल करणार आहात. पुढच्या वर्षी यात्रेचं स्वरूप देणार आहे आपण त्याला आता. हा नाही, कालच बघा ना कसं म्हणजे कशा पद्धतीनं आपण या ठिकाणी.
हॉटेलच्या मालकांनी चहा पिण्यासाठी बोलवलेलं आहे.
बापरे, तीनशे पासष्ट किलोमीटर जोक नाही, पण जायचंच. नमस्कार. अक्कलकोटचा प्रवास करत असताना भोयरे फाटा या ठिकाणी असलेलं वैष्णव हॉटेल या ठिकाणी या हॉटेलचे जे मालक आहेत अनिल किसन गाडगे, खरं तर त्यांनी पायी चालत असताना आम्हाला पाहिलं आणि काल गुरुपौर्णिमेनिमित्त ते श्री स्वामी समर्थ देवस्थान या ठिकाणी उपस्थित होते आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी त्यांना माहीत होतं की आम्ही या रस्त्याने जाणार आहे आणि त्यांचं एक मन त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलं की बाबा सकाळीच विचार आला होता अनिल भाऊ ते चालले तर कोणत्या मार्गे जातील नेमके, जर इकडून आले तर आपल्या हॉटेल पुढून जातील. आणि या पद्धतीने आम्ही या हॉटेलच्या समोरून जात असताना त्यांनी पाहिलं योगाने आणि नाश्ता करण्यासाठी या ठिकाणी त्यांनी आम्हाला हॉटेल वैष्णव या ठिकाणी थांबवलेलं आहे. तर मी अनिल भाऊ गाडगे यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो या ठिकाणी. श्री स्वामी समर्थ. या ना तुम्ही पण थोडं या.
नाही, नाश्ता आताच हॉटेलचं झाले.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. चला नाही छान नका.
चहा घे. नाही नाही, आताच घेतला.
आताच त्या वैष्णव हॉटेल ना, आता वैष्णव हॉटेल ना, वैष्णव हॉटेल आहे ना, इथं आपण काय केलं अक्कलकोटमध्ये पुढच्या बुधवारपर्यंत जाईल.
नाही नाही, आता नाही नाही
झुमकर झुमकर नाही
नाही, झूम नाही होते, फक्त प्लेन.
हो बाबू, नाही नाही मारायचं.
हे ओळखीची गाडी भेटते.
मी म्हणलं इथलीच कोण
हा, मग आमचा माणूस भेटलेला आहे लक्ष्मण Zinjad. हा, तेच म्हणलं गाडी ओळखीची दिसते.
मी ओळखलंच नाही. मी म्हणलं कोणतरी इथलीच पोरं असतील चाललं. मी आत्ता आरशात बघितलं माग, म्हणलं
बोलू का?
हा, चालूच आहे.
आमच्या वाडीतील आमचे जिवलग मित्र लखनभाऊ Zinjad हे आम्हाला ऑन the way Kanhaiya डेअरीचं खरं तर ते फार चांगले एक ड्रायव्हर म्हणून काम पाहतात, त्यांची स्वतःची गाडी आहे आणि ते आम्हाला इथं मला वाटतं वडगाव गुंड या ठिकाणी भेटलेत. फार बरं वाटतं आपले लोक असे बाहेर भेटल्यावर. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
चला.
आपण निमित्त आहे सगळे ते
बरं बरं दाजी जागा कुठं? हो चालेल, तुझी पण जागा आहे.
तिथपर्यंत सहा होते गाड्या.
ब्लॉक ब्लॉक टाकून घ्या ना.
हे काय दिलं बघता का?
म्हणले ना
हो, चालतं.
स्वामींकडे प्रार्थना आहे का नाही?
स्वामी माझ्यासाठी पहिला थांबा इथे, म्हणजे ते स्वामी सदनच थांबलोय मी.
सोनचा स्वामी सोनचाफ्याचं फुल द्या आता.
हा, विशेष म्हणजे आज सोनचाफ्याला खूप फुलं आली.
खूप फुलं आहे, पहिल्यांदा एवढी फुलं आली बरं का.
अरे बापरे, हा का?
हा,
<laughs> म्हणलं स्वामींचा संकेत आहे हा.
हा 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 हो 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 नाही असू दे.
सोनचाफा म्हणजे महाराजांचं आवडतं फुल. मी जर्सी घ्यायला सांगितलं.
राया माचीस ना, ते दिवा हे झाला का
नाही, असू दे असू दे.
हा, खाली
मी ठेवतो.
दिव्याचं हे राहिलं. असंच हे करतो देव.
वारण जातच नाही.
हवेमुळे हे होतं. यात्रा तुमची सफल हो सगळ्यांची. हा शिवाजी नानांचा मुलगा बरं का, तुम्हाला माहित नसणार आहे.
असं आहे का?
हा.
नाना परवा दुकानावर येऊन गेले ना.
हो ना,
हो,
ते वारीला होते ना, वारी करून आले त्यांचे.
नानांचे खास जोडीदार का? होय, नाना खास मित्र.
हम्म. नाना आणि हे काय बरोबर असायची. तुझा प्रवास सुखरूप होऊ दे.
या.
फुलं आज किती जवळजवळ टोटल दोन दोन चार पाच सहा सात आठ किलो.
बरं का ताई, प्रवासामध्ये मला मगाशी एक फोन आला, पावडे म्हणून आहे, पावडे याचे.
हा.
अक्कलकोट वारी करत असताना आज आपण पहिला थांबा जो म्हणतो, खरं तर प्रसाद घेण्यासाठी आज आपल्या पारनेर तालुक्यातील एक नामवंत पत्रकार आमचे दाजी आदरणीय श्री सुरेश खोसे यांच्या स्वामी सदन या ठिकाणी खरं तर इथं आल्यावर आम्हाला एका मंदिरात प्रवेश केल्यासारखं वाटलं. आणि ताईंनी आम्हाला या ठिकाणी प्रसादासाठी जे आमंत्रण दिलं या म्हणून, खरं तर आम्हाला साक्षात दोघांनाही बघून या ठिकाणी खूप प्रसन्न वाटलं. आणि या ठिकाणी आम्हाला आमचा केलेला पाहुणचार हा फार आदर होता आमचा आम्हाला या पाहु पाहुणचाराबद्दल तुमच्या दोघांचे मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. श्री स्वामी समर्थ.
उलट आम्हाला याची संधी दिली हे महत्वाचं आहे. स्वामींनी ती संधी अवलंब करून दिली आहे का नाही?
बरोबर. दोन्ही बाजूला
त्यांना आता हे फोडून डिस्प्ले दिला. या आता या जुना आहे लय, हा भेटत नाही आता.
हा ना, कधी घेतलेला?
हं, हा बंद झाला. सहा वर्ष झालं, सहा सात वर्ष झालं. चांगलं लागलं.
जगात भारी भारी. स्वामी समर्थ महाराजांच्या अक्कलकोट या ठिकाणी जात असताना आमच्या रांदेगावचे एक आदर्श नागरिक तसेच शिवसेनेचे अळकुटी गणप्रमुख संतोष भाऊ साबळे आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी खास जवळा या ठिकाणी उपस्थित झालेत. मी संतोष भाऊ यांचं या ठिकाणी आपल्या श्री स्वामी समर्थ देवस्थानच्या वतीनं तथा युवराज भाऊ आणि मी तसेच मयूर आम्हा सर्वांच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
चालेल चालेल. तुम्ही बिन
नाही ना तर
पावणे हा.
तीन छत्तीस झालेले आहेत. राळेगण थेरपाळमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत.
मंडळी, आपण आता शिरूरमध्ये पोहोचत आहोत. शिरूरमध्ये पोहोचण्याआधी हा आपला रस्ता केटीवर घोड नदीवरून आपण शॉर्टकटने येतोय आणि ह्या अशा रस्त्यावरून आपण जाणार आहोत.
घोड नदीची घोड नदीची शॉर्टकट जागा. हा आमचा अक्कलकोटचा
मार्ग
अतिशय खडतर असा मार्ग.
खडत खडे माती.
खरं तर स्वामींनी या मार्गातून जायला नाही सांगितलं आम्हाला, परंतु नदी पाण्याचा मोह, हे वाहतं पाणी पाहण्याचा जो मोह आहे तो काय आम्हाला आवरलेला नाही आहे. आम्ही या नदी प्रवाहाच्या अगदी सावध रीतीने कडकडाने चाललेलो आहोत. खूप छान वाटतंय. आणि या संपूर्ण प्रवासाची जी शूटिंग आहे, माझा जिवलग मित्र पहा कसा रस्सीवर चालल्यासारखा चालतोय. छान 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 युवराज.
म्हणतात ना, अग्नी, वायू आणि पाणी यांच्याबरोबर कुणीही चेष्टा मस्करी करू नये. पाणी शांत असल्यावर खूप बरं वाटतं, पण ज्यावेळेस ते खवळतं, अतिशय अशा घटना आपण पाहिलेल्या आहेत की त्या सुनामीसारख्या लाटा निर्माण होतात. अग्नी माचीसच्या काडीमध्ये पेटतो तिथपर्यंत छान वाटतं, पण जेव्हा वणवा सुरू होतो, विध्वंस कसा होतो हेही आपण पाहिलेलं आहे. त्याचप्रमाणे वायू जेवढा आपणास हवा आहे तेवढा परमेश्वरानं दिलेला आहे, स्वामींनी दिलेला आहे. पण तोच तीच हवा ज्या वेळेस अतिशय वेगवान होते, अनेक पर्वतांनाही त्यांना जागा द्यावी लागते. अशाच ठिकाणाहून आम्ही चाललेलो आहोत आता. आणि म्हणून माणसाचं जीवनही असंच आहे, शांत पाण्याप्रमाणे राहावं, अगदी मंद हवेसारखं झुळकावं आणि सर्वात महत्त्वाचं, माचीसच्या काडीची आग जेवढी आहे तेवढंच तापावं, त्यापेक्षा जास्त शरीराला आणि स्वभावाला अतिशय घातक आहे. श्री स्वामी समर्थ.
संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि आम्ही पोहोचलेलो आहोत शिरूर चौकामध्ये, जिथून हायवे चालू होतो. आता आम्ही या हायवेने, हा इकडे नगरला जातो, हा इकडे पुण्याला जातो. तर हा चौकामध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. आजच्या मुक्कामाच्या स्थळी आम्ही पोहोचलेलो आहोत. समोर कानिफनाथ मंदिर दिसत आहे. आज त्याच ठिकाणी आमचा मुक्काम आहे.
हो नाही नाही उशीर झाला ना.
नाही, चालूच असते आता प्रवास म्हणल्यावर.
काय झालं,
हा.
मध्ये बऱ्याच श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट पायी दिंडी सोहळ्याचा आज पहिला दिवस आणि आजचा मुक्काम हा न्हावरा फाटा या ठिकाणी कानिफनाथ मंदिर या ठिकाणी आम्ही करत आहोत. खरं तर या ठिकाणी सांगायला अत्यंत आनंद वाटतो, आपल्या लोणी मावळा गावचे माझे जिवलग मित्र देवराज शेंडकर यांचे बंधू ॲडव्होकेट संदीप शेंडकर यांनी आज सायंकाळी आमचा पाहुणचार या ठिकाणी केलेला आहे. आणि खरं तर खूप मनापासून आनंद वाटतो की अशी व्यक्तिमत्वही आता या समाजामध्ये अजून आहेत जी सेवा करण्यासाठी उत्स्फूर्त पद्धतीने पुढे येतात. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय ॲडव्होकेट संदीप भाऊ घावटे संदीप भाऊ शेंडकर यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. श्री स्वामी समर्थ.
आजचा आपला पहिला दिवस, पहिल्या दिवसाची हे आज पहिलाच मुक्काम न्हावरे फाटामध्ये आपण आज मुक्काम करणार आहोत. पाठीमागे जे मंदिर दिसतंय कानिफनाथ तिथे आपण आज मुक्काम करणार आहोत. तर तुम्हाला रोज नवीन नवीन आमच्या प्रवासाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर आज आपण ह्या प्रवासाचा आणि ह्या व्हिडिओचा आज इथे शेवट करूया. माऊली, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ.